नमस्कार, मी भगवान वानखेडे. आपण पाहताय पंढरपुरातील सर्वात पहिलं YouTube news channel Pandharpur live. लग्नानंतर परभणी जिल्ह्यातील मानवत येथील एक कुटुंब नवदाम्पत्याला घेऊन देवदर्शनासाठी तुळजापूर, pandharpur आणि जेजुरीला गेलं होतं. या सर्व देवस्थानाचं दर्शन घेऊन आपल्या गावाकडे परतताना या कुटुंबाच्या गाडीचा भीषण अपघात घडलाय. या अपघातामध्ये दोन तरुण डॉक्टर बहीण भावांचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली.
लग्नानंतर देवदर्शनाला तुळजापूर, pandharpur व जेजुरीला जाऊन घराकडे परतणाऱ्या कुटुंबाच्या कारला अपघात होऊन दोन डॉक्टर ठार तर डॉक्टर नवदाम्पत्य गंभीर जखमी झाल्याची घटना मध्यरात्री अहिल्यानगर अहमदपूर राष्ट्रीय महामार्गावरील मुळुकवाडी येथे घडली. अपघातग्रस्त कारचा चुराडा झाला असून चाकीही निखळून पडली आहे. डॉक्टर मृणाली भास्कर शिंदे व डॉक्टर ओमकार ज्ञानोबा चव्हाण अशी अपघातात ठार झालेल्यांची नावे आहेत. तर डॉक्टर मंथन चव्हाण व डॉक्टर ऐश्वर्या चव्हाण हे नवदाम्पत्य गंभीर जखमी आहे. अपघातग्रस्त कुटुंब वझूर, तालुका मानवत, जिल्हा परभणी येथील आहे. जखमींवर छत्रपती संभाजीनगर येथील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहे. डॉक्टर मंथन चव्हाण व डॉक्टर ऐश्वर्या चव्हाण यांचा दिनांक चार फेब्रुवारीला विवाह झाला. त्यानंतर या दोघांसह डॉक्टर ओमकार चव्हाण व त्यांची चुलत बहीण डॉक्टर मृणाली शिंदे असे चौघेजण कारने देवदर्शनासाठी तुळजापूर, pandharpur व जेजुरीला गेले. जेजुरी येथून देवदर्शन उरकून ते कुटुंब कारने क्रमांक एम एच बावीस ए एम पंचेचाळीस एकाहत्तर अहिल्यानगर अहमदपूर राष्ट्रीय महामार्गाने वझूर, तालुका मानवत गावाकडे परतत होते. पाटोदा ते मांजरसुंबा नजीक मुळुकवाडीजवळ त्यांची कार एका पुलाच्या कठड्याला धडकली. त्यात कारच्या पुढील भागाचा पूर्ण चुराडा झाला व कारचे पुढचे दोन्ही चाके निखळून पडली. यात डॉक्टर मृणाली शिंदे व डॉक्टर ओमकार चव्हाण ठार झाले, तर डॉक्टर ऐश्वर्या व डॉक्टर मंथन हे दाम्पत्य गंभीर जखमी आहे. त्यांच्यावर संभाजीनगरला उपचार सुरू आहेत.